उमेदवार असेल एवढं खरं आहे. महाविकास आघाडीचा अत्यंत सक्षम उमेदवार असणार. उमेदवार असेल तर महाविकास आघाडीचा असेल, काही अडचण नाही. आहेत आहे आहेत, कारण सध्या विजयाची अपेक्षा ही वाढलेली आहे आमची. विजय हो अशी खात्री महाविकास आघाडीला असल्यामुळे उमेदवारांची संख्या आहे, परंतु योग्य उमेदवार आम्ही देऊ. मला माहीत नाही तशी, कारण ही जागा आम्ही असं की राजकारणाच्या व्यतिरिक्त एकत्र येतोय सहकाराच्या माध्यमातून, त्यामुळे इथे तर काही चर्चा केली नाही. बाहेर भेटल्यावर विचारू त्यांना. नाही, ठीक आहे, कोणी जात असेल तर त्याला काही अडचण नसते. जागा धरण्याकरता अनेक चांगले तयार असतात.
मनोज जरांगे यांनी आज आपलं उपोषण स्थगित करताना मविआचं सरकार आलं तर ओबीसींना आरक्षण देणार का असा सवाल केलाय. ओबीसींच्या पाठीशी उभे राहणार का?
नाही, असं आहे की याच्यामध्ये योग्य न्याय मिळावा सर्वांना, हे तर सतत आम्ही म्हणतोय. आणि माननीय राहुलजी तर असं म्हणतायत की एकदा जात गणनाच होऊन जाऊ द्या आणि ज्याच्या त्याचा त्याचं त्याला वाटा देऊन टाका, हे म्हणणारे राहुलजी आहेत, काँग्रेस पक्ष आहे.
फडणवीस म्हणतायत की काँग्रेसकडून लिहून घ्या, शरद पवारांकडून लिहून घ्या.
आम्ही तर सांगितलं की सरळच झटपट जात गणना करून ज्याचा त्याचा वाटा त्याला देऊन टाका, हे आम्ही म्हणतोय ना, आम्ही नाकारत नाही.